हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. गावंढळ बायको. माझ्या आजीने जबरदस्तीने माझं लग्न एका खेडेगावातील मुलीसोबत लावून दिले, पण मी तिला कधीच बायकोच्या रूपात स्वीकार केले नाही. मी तिला माझ्या बेडवर सुद्धा झोपून देत नव्हतो. ती जमिनीवर झोपून जायची. एका रात्री तिने मला हात लावून झोपेतून उठवले तेव्हा मला इतका राग आला की मी तिचा अपमान करून खोलीतून तिला बाहेर काढलं आणि परत झोपायला गेलो. तेव्हा सकाळी मला जाग आली तेव्हा ती तर. चला बघूया एका गावंढळ बायकोची कथा. आदित्य. आदित्य शहरात राहणारा उच्च शिक्षित मुलगा. आदित्यच्या आईवडिलांचा अपघाती मृत्यू झाला होता. आई वडील गेल्यानंतर त्याला सरस्वतीबाई म्हणजे त्याच्या आजीने सांभाळलं. घरामध्ये कधीच आर्थिक टंचाई नव्हती, पण सरस्वतीबाई नेहमी म्हणायच्या, या घराला एक सूनबाई हवीच. एकदा त्या त्यांच्या मैत्रीण कमलाबाई यांच्या गावाला गेल्या. तिथे त्यांची नात गौरी सरस्वतीबाईला खूपच आवडली. मग जबरदस्तीने आदित्यचं लग्न गौरीसोबत लावून दिलं. शहरात परतल्यावर आदित्य मनोमन ठरवून बसला की तो कधीच गौरीला पत्नी म्हणून स्वीकारणार नाही. त्याला ती खेडेगावातून आलेली साधी मुलगी असून त्याच्या स्वप्नातली बायकोसारखी नव्हती. पण गौरी मात्र न बोलता त्याची प्रत्येक सेवा करू लागली. कपडे प्रेस करणं, त्याच्या मनस्थितीनुसार चहा बनवून देणं, काळजी घेणं, ती खरीखुरी पत्नीचे कर्तव्य निभावत होती. आदित्य अजूनही मनोमन गौरीला नाकारत होता. तिचा निशब्द सेवाभाव त्याला त्रासदायक वाटायचं. ही मला खुश करण्यासाठी करते का, की खरंच इतकं प्रेम आहे, त्याला कळेना. एकदा ऑफिसमधून तो खूप थकून आला. डोळे जड झालेले होते. घरी आल्यानंतर त्याने काहीच न बोलता सोफ्यावर आपलं शरीर टाकलं. गौरीने काहीही विचारलं नाही, फक्त हळूच त्याच्यासाठी कोमट पाण्याची बादली आणली आणि पाय पुसण्यासाठी टॉवेल ठेवला. त्याला थोडा रागही आला. माझ्या परवानगीशिवाय काहीही करू नकोस, मला गरज नाही तुझ्या या गोष्टींची, तो कडक आवाजात म्हणाला.
गौरी फक्त हसली. गरज असो वा नसो, नवऱ्याची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे. त्या साध्या पण ठाम शब्दांनी आदित्य थोडा हादरला. तो काहीच बोलला नाही. काही दिवसांनी सरस्वतीबाई आजारी पडल्या. त्यांना दवाखान्यात दाखवायला लागलं. आदित्य ऑफिसमध्ये व्यस्त होता, त्यामुळे सगळी जबाबदारी गौरीवर पडली. ती रात्रंदिवस जागून आजीची सेवा करू लागली. औषधं वेळेवर द्यायची, खायला द्यायचं, अंग चोळायचं. सरस्वतीबाईंचा जीव जणू गौरीमुळेच वाचला होता. आदित्यला आता हळूहळू जाणवू लागलं, जिला मी खेडेगावातली मुलगी म्हणून नाकारलं, तीच माझ्या घराचा खरा आधार आहे. आईसारखीच आजीची सेवा करतीये आणि मी फक्त नकार देत बसलो. एका संध्याकाळी आदित्य ऑफिसवरून थकून आला. दार उघडलं तर घरातली हवा वेगळीच होती. गौरी स्वयंपाकघरात होती, पण ती इतकी दमलेली दिसत होती की डोळे उघडता येत नव्हते. हात भाजला होता, पण तरीही ती भाजी परतत होती. आदित्याचा गळा दाटला. तो पहिल्यांदा तिच्याजवळ गेला आणि तिला म्हणाला, गौरी, तू एवढं का करतीयस? मी तुला काही दिलं नाही, तुला फक्त नकार दिला, तरीही. गौरीच्या डोळ्यात पाणी आलं. ती हलक्या आवाजात म्हणाली, लग्नानंतर पती म्हणजे माझ्यासाठी देवसमान आहे. तू मला स्वीकारो वा ना स्वीकारो, पण माझं मन तुला कधीच नाकारणार नाही. मी आयुष्यभर तुझ्या मागे उभी राहीन. हे ऐकून आदित्य पूर्णपणे गप्प झाला. त्याला आज पहिल्यांदा जाणवलं, खरं प्रेम हे सौंदर्यात, शहर गावात किंवा शिक्षणात नसतं. खरं प्रेम हे निस्वार्थ समर्पणात असतं. त्या रात्री आदित्य खूप विचारात पडला होता. त्याने आपल्या बेडवर झोप घेतली, पण झोप काही केल्या लागत नव्हती. डोळ्यासमोर सतत गौरीचा थकलेला चेहरा, भाजलेला हात आणि तिच्या ओठांवरचे शब्द, मी आयुष्यभर तुझ्या मागे उभी राहीन, घुमत होते. पहाटे उठल्यावर तो हळू स्वयंपाकघरात गेला. गौरी तिथे बसून भाजलेला हात औषधाने चोळत होती, पण तिच्या चेहऱ्यावर कुठलाही राग नव्हता. उलट त्याच्यासाठी डब्बा बांधत होती. गौरी, आदित्यचा आवाज थरथरला. गौरी चकित झाली. इतक्या दिवसात पहिल्यांदा त्याने तिचं नाव इतक्या प्रेमाने घेतलं होतं. हो, तिने हळूच उत्तर दिलं.
हा डबा आज मी तुला नाही घ्यायला सांगत. तू माझ्यासाठी इतकं करतेस, पण मी कधीच तुला पत्नी मानलं नाही. आता मात्र मला जाणवतं की मी किती मोठा चुकीचा होतो. गौरीच्या डोळ्यात अश्रू दाटले. तुम्ही असं बोलताय तेवढंच माझ्यासाठी पुरेसं आहे, ती हलक्या आवाजात म्हणाली. त्या दिवसापासून आदित्यच्या वागण्यात बदल होऊ लागला. तो ऑफिसहून आला की थेट स्वयंपाकघरात जाऊन तिला विचारायचा, आज दिवसभर दमलीयस का? हात कसा आहे? तो तिच्या शेजारी बसू लागला. रात्री तिला जमिनीवर झोपायला देण्याऐवजी स्वतःजवळ जागा करून देऊ लागला. गौरीचं मन आनंदाने भरून आलं. सरस्वतीबाईंच्या डोळ्यातही आता समाधान होतं. आता माझा नातू आणि सुनेचं आयुष्य खरंच रंगणार आहे. एका गावातून कमलाबाई शहरात आल्या. त्यांनी पाहिलं की गौरी आता घरातल्या सगळ्यांची लाडकी झाली आहे. आदित्य तिच्याभोवती सतत फिरतो, तिची काळजी घेतो. ते बघून कमलाबाईंच्या डोळ्यात पाणी आलं. गौरी, तुझ्या सहनशीलतेला देवाने फळ दिलं. तू खऱ्या अर्थाने त्या घरची लक्ष्मी झालीस, त्यांनी डोळे पुसत म्हटलं. हळूहळू आदित्य आणि गौरीचं नातं केवळ सहजीवन न राहता खरं प्रेम बनलं. एका रात्री बाल्कनीत उभं राहून आदित्य तिचा हात हातात घेत म्हणाला, गौरी, तुला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा मी तुला नाकारलं होतं, पण आज मला उमजलंय. माझ्या आयुष्यातली खरी जीवनसाथी, खरी आधारवड म्हणजे तूच आहेस. शहरातली माझी स्वप्न धुळीस मिळाली, पण गावातली ही साधी मुलगी माझं खरं सुख बनली. गौरीने काही उत्तर दिलं नाही. फक्त हलकेच त्याच्या खांद्यावर डोकं टेकवलं आणि त्या क्षणी त्यांचं आयुष्य खरंच बदललं. कथा इथे संपते, पण खरं नातं हे सौंदर्य, श्रीमंती किंवा शिक्षणावर टिकत नाही. खरं नातं टिकतं ते निस्वार्थ प्रेमावर, समर्पणावर आणि आपुलकीवर. गौरीसारख्या स्त्रिया दाखवून देतात की साधेपणा हेच खरं वैभव आहे. फ्रेंड्स, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.